1 2 थांबा कुत्रा म्हणते. 1 2 गाडी थांबा मध्ये.
आले गाईज. फायनली गाईज, नमस्कार मित्रांनो, I am John Cena. तुम्ही बघते John Cena 3 Star my YouTube channel. तर मित्रांनो, आज आपल्या या व्हिडिओमध्ये फुल एन्जॉय आणि फुल धमाल होणार आहे. मित्रांनो, पूर्ण व्हिडिओ पाहायला विसरू नका, कारण की आज आपण बघणार आहोत आपले नाच गाणे आणि फुल मज्जा. म्हणजे आपण खेळणार आहोत खेळ, म्हणजेच काय तर लहान मुलांपासून ते महिलांपर्यंत, मोठ्या महिलांपर्यंत खेळ होणार आहेत आपल्या इथे. ते म्हणजे कुठे तर आमच्या के लाईनच्या राजाच्या जवळ. तर मित्रांनो, के लाईन मित्रमंडळ जो आहे इथं आमचा राजा जिथं बसतो आमचा, तर आपला गणपती साखर चौथीचे सोहळा म्हणजे गणपती बाप्पाचे दिवस आहेत मित्रांनो. तर आपलं चला गणपती बाप्पाजवळ मजा करणार आहोत. आणि ते पण काय मजा, तर बघा कसले नाचतात, काय खेळतात आणि काय चमच्यात गोटी घेऊन चालतात.
फायनल तिसरा राऊंड चालू आहे मित्रांनो, बघू शकताय.
ॲक्च्युली चमचा लिंबू असतो, तर आम्ही गोटी यूज केलेली आहे. गोटी यूज करताना आम्ही परफेक्ट मजा मस्ती करतो. पूर्ण व्हिडिओ पहा, फुल धमाल होणार आणि लास्टपर्यंत एन्जॉय करत गाईज, एन्जॉय करत राहा. ही व्हिडिओ संपू द्या, तर नेक्स्ट व्हिडिओ पण तुम्हाला दुसरी व्हिडिओ पण बघायला भेटणार मित्रांनो. त्याच्यात तुम्हाला नाच गाणी भेटणार आहेत, महिलांचे गाणे आणि महिलांचेच नाच, ते देखील तुम्ही बघू शकताय. पण हे याच्याच नाही, हे पुढच्या व्हिडिओमध्ये असणार आहे गाईज. तर चला बघूया पूर्ण व्हिडिओ. मजा मस्ती करा, लाईक कमेंट नक्कीच झाला पाहिजे गाईज. ओरिजिनल कमेंट आलाच पाहिजे. बघा बघा व्हिडिओ. चला थांब थांब थांब,
अरे काम केलंय तुमच्या तोंडाची काढा 2 मिनिटं.
गोटे आहे काय, गोटे आहे काय? घे घे घे.
चिटिंग पाहिजे, चमचा चेक करा, चमचा चेक करा पहिले.
कोणते नाही थांब, घेतो 2 मिनिट, याला घेतो पहिला.
1 2 3.
आईच्या गावात जाऊ दे. कोण बाजाला, कोण बाजाला?
घाई नाही, घाई नाही, नंबर सगळे नाहीत. हा
लोक आहे मग रिटर्न नाही, रिटर्न नाही.
बरं.
आईचा कडक घे, कडक घे. जिंकला रे पोरा, जिंकला रे. फायनली जिंकला,
बालाजी चेटिंग केली, चेटिंग केली
जिंकला शेवटी जिंकला. आता दिसल्या वेचन आल्या हो.
ओके ओके, पहिल्यांदा आपण
फायनली गाईस, आता झालंय पुन्हा एकदा राऊंड अप चालू आणि एवढं गँग आहे गाईस.
1 2. सावकाश, काय घाई नाही, सावकाश घाई नाही, सावकाश घाई नाही, घाई नाही, घाई नाही, घाई नाही, घाई नाही, घाई नाही, घाई नाही. याचा भरपूर ना डबल. हो सिया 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 सिया,
कोण दोघं
किती जण आहेत? 4. 4 मधून डबल त्यांना, डबल 4 उभे का म्हणजे ते आले ते 4 या.
म्हणजे इकडं हात लावणं गरज आहे की आपल्याला.
जे जिंकले त्यांनी 4 उभे राहा परत.
मैसा ना तू होतास इथं, दिसलाच नाही मला.
हा 4 जिंकले त्यांनी परत या.
म्हणजे असा ना कॉल नाही केला असं.
ए आता तुमच्या परत चेक करा, परत ना गोट्यांच्या. 1 2 3. घाई नाही, सावकाश, काही घाई नाही.
गोटी पडली तुमच्याकडून झाली. हो चला डबल या तुम्ही. घाई नाही, घाई नाही, लोटा लोटी नाहीये, घाई घाई नाही. हो नाव काय?
सोरा.
सोरा राहुल घरत. मला वाटतं राहुलच्या ह्याच्यात बक्षीस सगळं राहणार घरात,
<laughs>
जागा नाही ठेवायला आता याच्यात.
नाही, कबाड घेऊ, कबाड नवीन.
जागा नाही. राहुल उद्या ट्रॉफी दोन महिला मंडळ आहे का चमच्या गोटी?
पक्क्याच आहे महिला म्हणून.
अरे काय या सगळ्यांसाठी लागता नुसत्या. ए चमच्याच्या भाड्यानी, चमच्या भाड्याने भेटतील.
काय काय काय
अरे गाणी पहिले गेम झालं तुम्हाला गाणी झाली, आप्पा तयारच आहे. मग ही हिमांशू सावकाश, बाबा बाबा बाबा, हिमांशू सावकाश, काही घाई नाही, काही घाई नाही, काही घाई नाही.
बाबा I I I
हिमांशू वा, ओ वा वा.
कुठं आहे माणूस, कुठं आहे? आईच्या गावात जाऊ दे. अरे गेल्या तिकडं.
चला लास्ट चान्सचा फायदा घेताना हिमांशू मोकाल, लास्ट चान्सचा फायदा घेताना हात हात मुंग्या
बेस्ट आहे, बेस्ट आहे. कडक कडक, एक नंबर.
कडक कडक, बरोबर आहे, बरोबर आहे. घाई करून कुठे जायचं नाहीये.
जिंकला रे, जिंकला जिंकला जिंकला, ए जिंकला, मस्त मस्त.
ओके चला किती आले, किती आले रिटर्न, किती आले? 3 आले ना. चला घ्या परत, चला परत घ्या. नाही 3 जर आले तर 2ला परत चान्स आहे. हिमांशू आता काना लागतो. 1 2 3.
येऊ द्या, येऊ द्या, येऊ द्या. परला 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 परला.
किती हात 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 हात. हॅलो चला चला, बरोबर आहे, बरोबर. गोटी हलते, गोटी हलते, गोटी धर, गोटी धर पटकन, सावकाश गोटी धर.
ए नंबर देणार, नंबर देणार तुला, त्याला आता आता नंबर देणार आहे तुला.
चला पटकन चला. पुन्हा 3 आले तर पुन्हा डबल चान्स आहे. एक चान्स. नाही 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 नाही.
हिमांशू टिबल आहे, हिमांशू टिबल आहे, टिबल आहे तो, टिबल आहे, टिबल आहे.
हा अजून एक चान्स. जिथपर्यंत कोण हरत नाही तिथपर्यंत हिमांशू
फायनल राऊंड आहे, फायनल राऊंड आहे, फायनल राऊंड आहे.
तुम्ही करतो. 1 2 3. अरे हरतच नाही वाटतं मग. नाही नाही थांबा थांब, नाही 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 नाही, चिटिंग आहे. Double double bye, double double double. अरे बाबा तो आता एकदा हरून गेला, चान्स भेटला तो फुकटचा चान्स घेईल ना तो.
नाही विजय मारतोय जरा.
पली आणलेली आहे.
चला 1
हिमांशूचा चमचा बदलावा.
2, हिमांशू पाणी आणो. 3.
ए मस्त मस्त पण गेम. ए मस्त केली, मस्त केली.
नाही आता आता पली तुला चान्स लास्ट, पली घेऊन जा लवकर ये, पली घेऊन ये पटकन.
ए ना आता टेबल झाला, टेबल झाला आता. वाचते
आता पली चला बंटी, यामध्ये विनर झाले, दोन्ही विनर आहेत त्या. एक चान्स आहे दोघींना.
त्यामध्ये कधीच फिरू आम्ही आणि फायनलच होईना यांची.
चला दोघींना कोण विनर आहे? नाव काय का?
हिचा नाही बबली.
प्रियांशिका रणजित घरत, प्रियांशिका रणजित घरत आणि आणि अनिका पिंटू भारद्वाज.
हा
आता कोण येते की?
ओके झाले. आता कोण आहे का बाकी? अरे अरे अनामिका हरले थोडीशी.
येऊ द्या, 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 येऊ द्या. परला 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 परला
चला परी हिमांशू, परी हिमांशू, चलो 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 चलो
परला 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 परला.
चला. बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. मला वाटतं म्हणजे उद्रस्ताव कोण हाराचा, बंटी उद्रस्ताव कोण हाराचा नाही वाटतं. चला वहिनी, चला वहिनी, चला
ये बघ, थांब थांब थांब, ये बघ, ये बघ, ये बघ.
चला या, चला भाऊ, भाऊ चला या. कोणी आणले चमचे अजून? चमचे भाड्याने मिळतील. चला चमचे भाड्याने मिळतील म्हणून रागण आहेत.
सो फायनली गाईज आता आलाय मोठ्या बायकांचा बाईस.
नाही बोलतात ते, कॅन्सल करा.
मस्त गोष्ट बघू शकताय. फायनली मोठ्या बायका आहेत सगळे, आता मोठ्या बायका आहेत.
आज तुम्हाला बक्षिसांची खैरात आहे.
बघू शकता आमचा महिमा झालेला आहे.
डॉन are you ready?
फक्त आमचे ladies ready. Okay okay finally आणि सर्व आमचे रेडी झालेले आहेत पद्धतशीर.
दीदी खेळताव आता चान्स आहे. हा नंतर हाय चान्स, हाय चान्स, हाय चान्स. बाजूला बाजूला बाजू बाजूला.
घेते घे, कमान कमान कमान.
चला एक आम्हाला हाताला टच करून जायचं आहे तुम्हाला. प्रतीक रेडी आहे? 1 2 3. काय घाई नाही, काय धावधाव पळपळ काही नाही, काय घाई नाही, धाव नाही पळ नाही.
चला, कोण आहे, कोण आहे, कोण आहे?
कडकच कडकच कोण? एक नंबर, एक नंबर, मस्त मस्त.
पण तुम्ही घाई काय पहिला नंबर आहे, बक्षीस नाही.
बिना बक्षीसचं काम आहे.
नाही.
हारल्या हारल्या.
किती आहेत?
यांच्या भांडण नको, भांडण नको.
चार आहेत, डबल घ्या. अजून कोणी इच्छुक आहे का? चला. घाई नाही, घाई नाही, घाई नाही. बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. वा, गाडी चला, गाडी जाऊ दे, गाडी जाऊ दे, चला.
फायनल तिसरा राऊंड, तिसरा राऊंड चालू आहे मित्रांनो, बघू शकताय.
तुम्हाला दोन स्पर्धक राईस पर्यंत फेऱ्या माराव्या लागतील.
खपला बरोबर ना.
चला, सेकंड राऊंड चला. नाही नाही, मी दोन यांना बाद करण्यात येतील.
हा ठीक आहे, चल ओके.
एक, दोन,
नेम चेंज झालाय, नेम चेंज झालाय. थांबा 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 थांबा.
अरे थांबा. ओके, एक, दोन, तीन.
ओके. एक दोन.
स्वर्गावरती
एक नंबर, एक नंबर. तीन परफेक्ट आले, परफेक्ट तीनच आले तुमच्याकडे.
कोण आले?
तीन आले, तीन आले.
विनर कोण आहेत?
इथं तीन आले ना पण.
त्यातून एक आहे, त्यातून एक चान्स आहे. नाही, हे नाही विनर मोठे, मोठा गट आहे. नाही, मोठा गट. यामध्ये पण फास्ट येईल तोच विनर आहे. एक, दोन, लिंबू धरला बाबा, चेक करा.
आईला तर थांब, डिसिजन चालू आहे, डिसिजन चालू आहे.
एक, एक, दोन, नाही, एक, दोन, थांबा, कुत्रा मध्ये नाही. एक, दोन, गाडी थांबा मध्ये.
किती नाले काही. थांबा थांबा लागाय, थांबा थांबा थांबा.
त्याशिवाय मजा आहे का?
मग इलाजच नाही, इलाजच नाही. येऊ दे तिला, येऊ दे रिक्षाला, येऊ दे रिक्षाला, येऊ दे.
कुत्रा मी मुद्दाम टाइम आणलेला. तीन.
आपली आपली गुलाची पापडी, आपली आपली गुलाची पापडी. भारी. परला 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 परला.
दोनच आल्या.
अंजली स्वप्नील पाटील विनर झाले आहेत आणि हिमांशूची बक्षीस जाम घाई आहे.
आहे तेच अजून हिमांशू.
हिमांशूची घाई आहे भरपूर. आता कुठला गेम आहे लास्ट? कोणता?